नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
लव जिहाद कायदा, लव जिहाद कायदा, यशस्वीची हत्या करणाऱ्याला, यशस्वीची हत्या करणाऱ्याला.
लाडक्या बहिणीच्या सुरक्षेसाठी आधी लव्ह जिहाद विरोधी कायदा करा, तसेच उरणमधील यशश्री शिंदे हिची हत्या करणाऱ्या लव्ह जिहादाला भर चौकात फाशी द्यावी अशी मागणी दादर येथे करण्यात आलेल्या हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनात करण्यात आली आहे. उरण येथील कुमारी यशश्री शिंदे हिची अत्यंत क्रूरतेने आणि मानवतेला काळीमा फासणारी हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या पुढाकाराने दादर पूर्व रेल्वे स्थानकाबाहेर हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन करण्यात आले. अशा या आंदोलनात मनसे, भाजप, आंतरराष्ट्रीय बजरंग दल, हिंदू जनजागृती समिती, सनातन संस्था, वज्रदल, मानव सेवा प्रतिष्ठान, श्रीराम मित्र मंडळ धारावी आदी विविध राजकीय पक्ष आणि संघटना यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी भाजपच्या महिला आघाडी विधानसभा उपाध्यक्ष रंजना वैती, सनातन संस्थेच्या धनश्री केळशीकर, हिंदू जनजागृती समितीच्या जान्हवी बहादीरके, अधिवक्ता उमेश पाटील, आंतरराष्ट्रीय बजरंग दलाच्या लक्ष्मी कनोजिया, माहिती अधिकार कार्यकर्त्या स्वाती पाटील, हिंदू जनजागृती समितीचे मुंबई समन्वयक श्री बळवंत पाठक हे सहभागी झाले होते. या प्रसंगी आंदोलन सहभागी झालेल्या हिंदूंनी हातात प्रबोधनपर फलक धरले होते. यावेळी त्यांनी या हत्येच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करत यशश्री शिंदे हिची हत्या करणाऱ्या दाऊद शेख या जिहाद्याला भर चौकात फाशी देण्याची मागणी केली आहे.
लव जिहाद विरोधी कायदा, लव जिहाद विरोधी कायदा, यशस्वीच्या हत्या करणाऱ्याला, यशस्वीची हत्या करणाऱ्याला, यशस्वीची हत्या करणाऱ्याला.
माझं नाव धनश्री केळशीकर आहे. हिंदू जनजागृती समितीतर्फे मी बोलते आहे. गेल्या वर्षी इथेच आम्ही श्रद्धा वालकरसाठी याच ठिकाणी उभं राहून, 2 वर्षापूर्वी आम्ही याच ठिकाणी उभं राहून आंदोलन केलं होतं लव जिहाद विरोधी. आता परत यशस्वी शिंदेसाठी पुन्हा आम्ही एकदा लव जिहाद विरुद्ध आंदोलन करत आहोत. पुढच्या वर्षी अजून एखाद्या मुलीसाठी, त्याच्यानंतर 6 महिन्यांनी अजून एखाद्या मुलीसाठी, 3 महिन्यांनी अजून एका मुलीसाठी, म्हणजे आता जे वर्षावर्षांनी आम्ही आंदोलन करतो आहोत तर आम्हाला आता महिन्या महिन्याला आंदोलनं घ्यावी लागतील. इतक्या मुलींचे बळी आज या लव जिहादच्या माध्यमातून जात आहेत. तर माझं एकच म्हणणं आहे, आमचं सर्वांचं एकच म्हणणं आहे, समस्त भारतीय महिलांचं एकच म्हणणं आहे की लव जिहाद विरोधी कायदा संपूर्ण भारतामध्ये झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी आफताबला अजूनही फाशीची शिक्षा मिळालेली नाही, तर फास्ट ट्रॅकमध्ये आता यशश्री शिंदेचं प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये जाऊन या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागून लवकरात लवकर दाऊद शेखला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे.
आम्ही इथे समस्त हिंदू महिला आणि हिंदू बांधव एकत्र जमलेलो आहोत. आज दादर पूर्व रेल्वे स्थानकाच्या इथे आपण हे आंदोलन करत आहोत. हे आंदोलन म्हणजे आम्हा समस्त हिंदू भगिनींच्या, माता भगिनींच्या मनात खदखदत असलेला प्रश्न आहे. शासनाला हा प्रश्न आहे की अजून किती श्रद्धा, अजून किती रुपाली चंदन शिवे, अजून किती यशस्वी यांचा बळी गेल्यावर शासन जागा होणार आहे, लव जिहादचा कायदा करणार आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही समस्त हिंदू भगिनी मागणी करत आहोत शासनाकडे की शासनाने लवकरात लवकर एक मासाच्या आत लव जिहाद विरोधी कायदा पारित करायला हवा. आफताबला पकडण्यात आलेला आहे, ज्याने श्रद्धा वालकरचे 35 तुकडे केले. 35 तुकडे केलेल्या माणसाला सुद्धा पकडून सुद्धा आज तो जिवंत आहे. कशासाठी कशासाठी या जिहादी वृत्तीच्या मानसिकतेला पोसलं जात आहे असा आमचा माता भगिनींचा प्रश्न आहे शासनाला. ही जी उरणमधली घटना घडलेली आहे याच्या विरोधात हे जे आंदोलन आहे, रायगड जिल्ह्यामधल्या उरणमध्ये यशश्री शिंदे याची जी अमानवीय पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे तिचा निषेध तर आम्ही करतच आहोत, पण त्याचबरोबर या प्रकरणातला जो आरोपी आहे दाऊद शेख याला तात्काळ अटक झाली पाहिजे. अटक झाली असेल तर त्याला फासावर भर चौकात लटकवलं गेलं पाहिजे अशी आमची समस्त हिंदुत्ववाद्यांची मागणी आहे. ज्याप्रमाणे आफताबला पोसलं जात आहे तसं याला पोसलं जाता कामा नये. आणि केवळ दाऊद शेख नव्हे तर आतापर्यंत जेवढे जेवढे हे लव जिहादी पकडले गेलेले आहेत या सर्वांना तात्काळ फासावर लटकवलं गेलं पाहिजे. आणि लव जिहादच्या या घटनांना आळा बसण्यासाठी लव जिहाद विरोधी कायदा तात्काळ संमत झाला पाहिजे. हा कायदा जर उत्तर प्रदेशमध्ये लागू होऊ शकतो तर संपूर्ण भारतात हा कायदा का लागू होऊ शकत नाही, हा आमचा समस्त हिंदू भगिनींचा शासनाला प्रश्न आहे. शासनाने लाडकी बहीण योजना राबवली आहे, खूप चांगला भाग आहे, पण आम्ही महिला, आम्ही युवती, आमच्या मुली जर जिवंतच राहिल्या नाहीत तर या योजनेचा आम्ही काय लाभ करून घेणार आहोत? त्यामुळे आमच्या जीवित रक्षणासाठी, आमच्या अब्रू रक्षणासाठी आता तरी शासनाने जागा व्हा आणि लव जिहाद विरोधी कायदा करा. उरणमधली यशश्री शिंदे संदर्भातली जी घटना झालेली आहे तिच्याबद्दल एक मोठा नॅरेटिव्ह पसरवला जात आहे. नॅरेटिव्ह अर्थात खोटा प्रचार केला जात आहे. हा नॅरेटिव्ह असा आहे की हा लव जिहाद नाही, पण हिंदूंनो हा लव जिहादच आहे. या प्रकरणात पकडला गेलेला आरोपी दाऊद शेख आहे आणि या प्रकरणात जी अमानवी पद्धतीने हत्या झालेली तरुणी आहे ही यशश्री शिंदे आहे. हा लव जिहादच आहे. त्यामुळे या लव जिहादच्या विळख्याला नेस्तनाबूत करायचं असेल, याच्या विळखातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर लव जिहाद विरोधी कायदा झालाच पाहिजे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.